फिट इंडिया मोहिमेअंतर्गत अंमली पदार्थ विरोधी संदेश देण्याकरिता रायगड जिल्हा पोलीस दल यांच्या वतीने कर्जत खालापूर तालुक्यातील नांगुर्ले फाटा ते अंजरून पर्यंत फिट इंडिया सायकलिंग ड्राईव्ह स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी सायकलिंग स्पर्धेला विशेष उपस्थिती लावली व हिरवा झेंडा दाखवत स्पर्धेला सुरुवात केली. या स्पर्धेत खालापूर, खोपोली व कर्जत पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी आणि शालेय विद्यार्थी तसेच सामाजिक संस्थांचे सदस्य यांनी यात सहभाग घेतला होता. दहा किलोमीटर अंतर असलेल्या या स्पर्धेत खालापूर व कर्जत तालुक्यातील असंख्य सायकलपटूंनी भाग घेतला. खोपोलीच्या विश्वजित दयानंद पोळ याने प्रथम येत ही स्पर्धा जिंकली.
या ठिकाणी फिट इंडिया मोहीम अंतर्गत आम्ही एक दहा किलोमीटर सायक्लोथॉन रायगड पोलिसांनी ऑर्गनाईज केलेला आहे. याच्यात कर्जत, खोपोली या भागातले नागरिकांनी आणि मुलांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचा आभार मानते. फिटनेस की डोज आधा घंटा रोज असा आपली मोहीमची टॅगलाईन आहे. आजकालची जेन अल्फा आणि जेन झी जे आहे ते कुठलीही गोष्ट चांगली वाटली तर खूप डोप आहे असं म्हणतात. तर आमच्याकडून हे प्रयत्न आहे की डोपच्या जे डोपामाइन आहे ते तुम्हाला फिजिकल ॲक्टिव्हिटी, सायकलिंग आणि रनिंग करून पण भेटू शकत आणि तो डोपामिन तुम्हाला ह्या माध्यमातून घेतला पाहिजे, ना की मोबाईल फोन किंवा दुसरी कुठली जे इंटॉक्सिकंट्स असतात त्यांच्याकडनं. कर्ज कर्जत आणि खालापूर विभागने खूप चांगलेपणे याचं ऑर्गनायझेशन केलेलं आहे, त्याच्याबद्दल मी त्यांच्याही अभिनंदन करते.